पळून जाऊन प्रेमविवाह केलेल्या तरुणासह त्याच्या कुटुंबातील चौघांना मुलीच्या नातेवाईकांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना मोहोळ तालुक्यातील नालबंदवाडी येथे घडली असून या प्रकरणी मोहोळ पोलिसांनी 21 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यातील 7 जणांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नालबंदवाडी येथील शरद नागनाथ थिटे वय 26 याचं एका मुलीशी प्रेमसंबंध होते. नातेवाईकांचा विरोध झुगारून या दोघांनी काही दिवसांपूर्वी पळून जाऊन विवाह केला होता. सोमवारी दोघेही गावात परतल्यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी राग मनात धरून शरद थिटे, त्याची आई सुजाता थिटे वय 45, सूरज थिटे वय 26 आणि निशा शिंदे वय 22 या चौघांना बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर आरोपींनी सुजाता थिटे आणि निशा थिटे या दोघींना गावातीलच शाळेच्या खोलीत जबरदस्तीने कोंडून ठेवल्याचा आरोपही फिर्यादीत करण्यात आला आहे. या प्रकरणी शरद थिटे यांच्या फिर्यादीवरून 21 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील 7 जणांना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब कांबळे करीत आहेत.